मतावर मी एक हजार ना एक लाख टक्के थांब आहे भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसेल हे मी आजही बोलतो काळे बोलतो कार्यकर्त्यांची तशी माझी इच्छा आहे की यावेळी जो महापौर बसेल हा भाजपचा बसेल आणि ज्याप्रमाणे आज बिहारमध्ये बघाल तुम्ही दोनशे तीन जागा पैकी एनडीए जिंकलेली आहे त्यात जा त्र्याण्णव जागा ह्या जा फक्त भारतीय जनता पार्टीचा जिंकलेल्या आहेत म्हणजे सारख्या ठिकाणी एखादा आमचे कार्यकर्ते एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि यश मिळवलं हो तर महाराष्ट्रात तर प्रत्येक भूतभूतवरती आमचे हजारो बुद, कार्यकर्ते आहेत त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळायला काही अडचण जाईल असं वाटत नाही प्रत्येक कार्यकर्ताची इच्छा आहे की आपण अपन, आपला झेंडा म्हणजे भारतीय जनतेचा झेंडा हा महापानगरपालिकेवर भडकावा आणि त्याप्रमाणे आमच्या नेत्यांचं हे म्हणणं की फडकावा आणि कार्यकर्त्यांना ती आशा पण आहे आणि त्यांच्या थोडा जोशही आहे काम करण्याचा का। आता आपण पाहिला की बिहार मधल्या मिळालेल्या यशाचं आज किती मोठ्या प्रमाणात जल्लोष निर्माण झालाय विचार करा जेव्हा महानगरपालिकेमध्ये जेव्हा भवचा झेंडा फडकेल तेव्हा काय होईल